नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला रानामध्ये भरपूर काम आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो खूप दिवस झाला स्वच्छ पाण्याने धुतला नाही. तर आपला ट्रॅक्टर आहे तर स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण काल गायींना दोन सिमेंट्स भरलेले आहेत, तर त्याच्याविषयी मित्रांनो आपण माहिती सांगणार आहोत. त्याचबरोबर आपल्या रानामध्ये काल आपण जे पावसाळी कांद्याचे जे बियाणे असतात तर हे टाकलेले आहेत, तर त्याचे जे सारे वगैरे असतील तर ते पाट वगैरे असतील तर ते आपल्याला पाडायचे आहेत. तर पाहूया व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण अगोदरच काढलेला आहे, परंतु याचा जो इंट्रो आहे तर तो नंतर आपण शूट करत आहोत. त्यात जरा आपल्या मशीनचे जे रबर आहेत तर ते तुटलेले आहेत. जर आपण पाहू शकतो की ते आपण चिकट टेप लावलेला आहे, ते आपल्याला चारीचा जो सीट आहे तो लवकरच आपल्याला बदलून टाकायचा आहे, कारण की आपण पाहू शकतो थोडीशी एअर त्यातून लॉस होत आहे आणि खालचे हे जे बटन असते तर ते सुद्धा खराब झालेले आहे, कारण की त्यातून जे आपली जी हवा आहे तर ती सुद्धा थोडीशी लीक होत आहे. तर मित्रांनो, दारा झाल्यावरती आपण संपूर्ण हे जे कुट्टे आहे तर ते गायांना टाकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे दोन वासरे आहेत तर ती त्यांच्या खाली जी आहे तर ती खूप घाण झालेली आहे, कारण की आपल्या वासरांसाठी जो मुक्त गोठा आहे तर त्याच्यामध्ये आपण जी वासरे सोडलेली आहेत तर ती जी वासरे आहेत तर ती यांना मारतात, कारण की ती जी वासरे आहेत तर ते मोठे आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे, आपण हा जो पाहू शकता की हा जो वासरांचा मुक्त गोठा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पार्टिशन करावं लागणार आहे, कारण की छोटी वेगळी आणि मोठी वेगळी, तर त्याच्यासाठी लवकरच आपण पार्टिशन करणार आहोत. तर मित्रांनो, हे जे गायांचे जे काम आहे ते दररोजचे आपले असल्यामुळे आपण हे जे दररोज ब्लॉगमध्ये घेत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथे पार्टिशन करावं लागणार आणि त्याच्यामध्ये इथे त्यांना थोडीशी सावली करावं लागणार. त्याचं आपण नंतर करून ती जी वासरं आहे तर ती सुद्धा आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. तर मित्रांनो, जर गायींच्या ब्लॉगमध्ये जर काही नाविन्य असेल तर ते आपण दररोज अपलोड करणारच आहोत. तर आपण पाहू शकतो काल आपण आपल्या गायींना हे वेजचे ओरिओ सिमेंट्स भरलेलं आहे आणि त्याचबरोबर हे जे दुसरे आहे तर ते आपण पाहू शकतो की डेन्मार्कचे 50045 हे सिमेंट आपण गायींसाठी भरलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे सिमेंट्स आहे त्याचे रिझल्ट कसे आहेत, जर जे कोण अनुभवी असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट करा. तर मित्रांनो, आज आपल्याला ट्रॅक्टरचे काही काम नाही आहे, तर असा विचार केला की जरा आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो खूप आपण पाहू शकता की जरा जास्त कामाचा लोड असल्यामुळे ट्रॅक्टर जो आहे तर तो खूप खराब झालेला आहे. कारण खराब म्हणजे चिखल वगैरे माती वगैरे भरपूर प्रमाणात झालेली आहे, आपण पाहू शकता.
तर त्यासाठी थोड्याच वेळात आपण आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला आज दिवसभरात थोडेसे शेताला पाणी द्यायचे आहे. आणि त्याचबरोबर आपण काल कांदा टाकलेला आहे, म्हणजे फेकणीद्वारे आपण कांदा टाकलेला आहे. तर त्याचे थोडे पाट वगैरे आपल्याला तयार करायचे आहेत आणि त्यालासुद्धा आपल्याला पाणी सोडायचे आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, संपूर्ण जी माहिती आहे व्लॉगमध्ये आपण त्याचबरोबर आपल्या रानातली जी पिके आहेत तर त्याचीसुद्धा माहिती आपण या व्लॉगमध्ये आपण देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, गायींचे संपूर्ण काम आता झालेले आहे आणि अजून आपण आंघोळसुद्धा केलेली नाही. त्यासाठी आपण आधी आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हा जो आपला एअर फिल्टर आहे तर तो काढलेला आहे आणि आपला सायलेन्सर जो आहे तर तो जरा थोडा जॅम झालेला आहे, कारण की आपण जर जास्त दिवस सायलेन्सर जर काढला नाही तर तो जॅम होतो. त्याच्यामुळे मित्रांनो एक 15 ते एक महिन्याच्या आसपास, जास्त दिवस त्याच्या जास्त नको, कारण की सायलेन्सर जो आहे तर तो पॅक होतो, जेणेकरून आपल्याला त्याला गरम करून काढावा लागतो किंवा असे आपल्याला प्रॉब्लेम तर क्रिएट होत असतात. त्यासाठी आपण आपला जो सायलेन्सर आहे तर तो कमीत कमी 15 दिवसातून तरी एकदा आपण साईडला काढावा. तर मित्रांनो, आपण सायलेन्सरसुद्धा काढून घेतला. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे याला बर येते आणि त्याच्यामुळे आपला जो सायलेन्सर आहे तर तो पॅक होत असतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की खूप दिवस झाले ट्रॅक्टर खूप आतून खूप घाण झालेला आहे. तर कामाच्या गडबडीमुळे आपल्याला याला पाणीसुद्धा मारता आलेलं नाही. आपण बॅटरी बॉक्ससुद्धा म्हणजे बॅटरी जी आहे तर तीसुद्धा स्वच्छ पाण्याने जरा व्यवस्थित धुवून घेऊयात. त्यासाठी आपण हे जे बॅटरीचे जे झाकण आहे तर ते काढून घेऊयात. तर मित्रांनो, बॅटरी वगैरे स्वच्छ धुवून आपल्याला ग्रेस करून घेणार आहोत की जेणेकरून याला बर वगैरे लागू नये. मित्रांनो, आपण आपलं प्रेशर मशीन चालू केलं आहे, आपण पाहू शकता पाईप. तर मित्रांनो, याचा जो प्रेशर आहे तर तो एवढा भयानक असतो की आपण जर आपल्या त्वचेवरती जर सोडलं तर तिथे कटसुद्धा होतो, इतका याचा प्रेशर मित्रांनो जास्त असतो. तर अशा प्रकारे आपण आपलं जो ट्रॅक्टर आहे तर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर मित्रांनो, तर मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहू शकतो की आपली जी हेडलाईट आहे तर त्याच्यावरती आपण पाहू शकतो की इथे थोडासा गंज लागलेला आहे. तर मित्रांनो, काय होतं की आपण ट्रॅक्टर जेव्हा घेतो त्यावेळेस त्याच्यानंतर पाणी साठून जाते, आपण पाहू शकता, आणि तिथे गंज लागतो. त्यासाठी मित्रांनो, ट्रॅक्टर धुतल्यावरती तिथे जे पाणी साठते ते आपण स्वच्छ काढून घ्या आणि त्याच्यानंतर तिथे जर गंज वगैरे लागला तर ते पेंट करायचे की जेणेकरून तिथे जे बोनेट आहे तर ते तुटणार नाही. कारण की तिथे काय होते, जे बोनेट आहे तर तिथे त्याला गंज लागतो आणि तिथे बोनेट जे आहे तर ते खराब होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ट्रॅक्टर स्वच्छ धुवून झालेला आहे. मित्रांनो, या घरापासून सरळ आपल्या इथे 2.5 एकर रान आहे आणि दुसऱ्या ठिकाणी तिथे मित्रांनो एक 6 एकर रान आहे. तर आता आपण काल आपण जे हळवी कांदे असतात म्हणजे पावसाळी कांदे असतात तर ते आपल्या रानामध्ये टाकले होते. तर ते आता त्याचे जे सारे वर जे असतील तर ते आपल्याला ओढायचे आहेत. त्यासाठी आपण आता त्या ठिकाणी निघालेलो आहे. तर आपण पाहू शकतो हे आपले नेपियर आहे जनावरांसाठी केलेले. आणि मित्रांनो, ही आपली बाजरी आपण पाहू शकता. आता एक 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याला ही काढावी लागणार आहे. तर पाहू शकता की याचे दाणे वगैरे आहेत, एकदम मस्त टपोरे दाणे झालेले आहेत. आता एक 8 ते 9 दिवसामध्ये आपल्याला ही काढावीच लागणार आहे. तर मित्रांनो, सारे ओढण्यासाठी आपण इथे दातोड टाकले होते तर ते घेऊयात. तर मित्रांनो, आपण हे समोर पाहता तर ते आपली मका आहे जनावरांसाठी आपण केलेलं आहे, तर याचा आपण मुरघास करणार आहोत. तर मित्रांनो, या मकाची जी उंची आहे तर ती जवळजवळ 12 ते 13 फूट मित्रांनो उंची वाढलेलं आहे. आणि आपण ही कडेने जरा तणनाशक मारले होते त्याच्यामुळे जरा कडेने थोडी जी आपली एक लाईन आहे आपण ही मका लावलेली आहे मित्रांनो, तर ही जी एक लाईन आहे तर ती छोटी राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी मका आहे तर या मकाची जी उंची आहे तर ती जवळजवळ 12 ते 13 फूट वाढलेली आहे. तर याची जी संपूर्ण जी माहिती आहे तर ती आपण आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहोत. आपण पाहू शकता.
हा जो प्लॉट आहे मित्रांनो, जवळजवळ 2.25 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आपण पाहू शकता की एका मोडाला दोन दोन कणसं लागलेले आहेत आणि ती सुद्धा मोठ्या प्रमाणात, म्हणजे ज्या कणसाची जी जाडी वगैरे आहे तर ती सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, ही जी मका आहे तर ती आपण जनावरांसाठी मुरघासाठी केलेली आहे आणि ज्या दुसऱ्या ठिकाणी केलेली आहे तर ते आपण पेरणीद्वारे मका केलेला आहे की जेणेकरून याचा जर मुरघास केला तर ती जी मका आहे तर ती आपण जनावरांना त्यावेळेस घालू शकतो. तर मित्रांनो, आपण आपल्या ब्लॉगमध्ये जे सांगत आहोत त्याविषयी मित्रांनो आपण संपूर्ण शेतीविषयी असो किंवा दुग्ध व्यवसायाविषयी असो याची संपूर्ण मित्रांनो माहिती आपण त्याच्यामध्ये सांगत असतो. त्याच्यामुळे आपले जे ब्लॉग आहेत मित्रांनो ते आपण शेवटपर्यंत पहा आणि या मकाचे आपण कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे याचा संपूर्ण ब्लॉग आपण याचा संपूर्ण जी माहिती आहे तर ते आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती 1-2 ते 3 दिवसात अपलोड करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.